जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पडळ महावितरण शाखा कार्यालय पडळ या ठिकाणी महावितरण विद्युत सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत सुरक्षा प्रतिज्ञा व लोकांना विद्युत सुरक्षितता याबद्दल प्रबोधन करण्यात आलं. पडळ महावितरण कार्यालयात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित ग्रामपंचायत पडळ उपसरपंच मारुती श्रीपती पाटील वळके, ग्रामपंचायत कर्मचारी गणेश पाटील, उपकार्यकारी अभियंता कळे श्री दयानंद कमदगी, सहाय्यक अभियंता रवींद्र खुंटे, लाईनमन संजय सोळसे, अभिजित पाटील, महादेव पाटील, कॉन्ट्रॅक्टर तानाजी पाटील इत्यादी लाईनमन उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.